गौण खनिज बंद झालंच पाहिजे.
रस्त्याची दुरुस्ती झालीच पाहिजे. गौण खनिज बंद झालंच पाहिजे.
अवजड वाहने बंद झालीच पाहिजे.
सगळ्यांच्या आधी एकत्र वरती करा.
रस्त्याची दुरुस्ती झालीच पाहिजे. अवजड वाहने बंद झालीच पाहिजे.
रहिवासी फागणे ते बाबुळवाडी रस्ता हा अथक प्रयत्नांनंतर आपण शेतकऱ्यांसाठी मंजूर करून घेतला होता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेत. त्या रस्त्याची तेवढी कॅपॅसिटी नाही आहे, तो फक्त शेती उपयोगासाठी. शेती उपयोगासाठी असलेल्या रोडवर गौण खनिज वाहन आले, जे अवजड वाहन आहे, त्या रस्त्याची कॅपॅसिटी नसताना त्याच्यावरती वाहतूक सुरू आहे.
आणि पूर्ण खराब पडला.
आणि त्या रस्त्याचा पूर्ण खराबा झाला. आता हे सगळे तिथे भाजीपाला उत्पादक आणि रेग्युलर शेतकरी आहे, त्याच्या अनुषंगाने तिथे जी खराब झालेला आहे तो रस्ता, ते एक तर तात्काळ थांबवण्यात यावं आणि आहे तो रस्ता त्यांनी दुरुस्त करावा, एवढी आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करायला आले.
काय नाव तुमचं?
बोरसे रावसाहेब.
ते नाव सांगा ना.
रावसाहेब बोरसे.
अरे, तुमचं नाव राव साहेब, ते नाव टाकावं लागेल.
रावसाहेब योगेश बोरसे.
हां.